नमस्कार, Mumbai Outlookमध्ये तुमचं स्वागत आहे. Bhiwandi शहरातील फेनेगाव या ठिकाणी हृदयद्रावक घटना घडली. पती रात्रपाळीसाठी कामावर गेलेला असताना घरात असलेल्या पत्नीने आपल्या 3 मुलींसह गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना सकाळी पती कामावरून घरी परतल्यावर उघडकीस आली. फेनेगाव येथील एका चाळीत लालजी बनवारी लाला भारती हा यंत्रमाग कामगार आपली पत्नी पुनीता व मुली नंदिनी, नेहा व अनु यांसोबत राहत होता. लालजी रात्रपाळीसाठी कामावर गेला होता. सकाळी 9 वाजताच्या सुमारास तो घरी परतला. घराचा दरवाजा आतून बंद होता. अनेक वेळा दरवाजा वाजवूनही पत्नीने दरवाजा न उघडल्याने पती लालजी याने छोट्या खिडकीतून आत डोकावून पाहिले आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली. हतबल झालेल्या लालजीने टाहो फोडत दरवाजा उघडला. आतमध्ये छताच्या लोखंडी अँगलवर गळफास घेऊन आत्महत्या केलेले मृतदेह आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस बीट मार्शल यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर Bhiwandi शहर पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी इंदिरा गांधी स्मृती उपजिल्हा रुग्णालय येथे रवाना केला. घटनास्थळी आत्महत्येस कोणालाही जबाबदार धरू नये असे लिहिलेली एक चिठ्ठी मिळाली. नक्की महिलेने मुलींसह आत्महत्या का केली, कोणत्या कारणांमुळे केली हे अजून स्पष्ट झाले नसले तरी पोलीस अनेक बाजूंनी या आत्महत्येचा तपास करण्यात गुंतले आहेत.
Bhiwandi शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये, Bhiwandi शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये फेनेगाव या परिसरामध्ये आई आणि तिच्या 3 मुली या ठिकाणी गळफास घेऊन मृत झालेल्या स्थितीमध्ये इन्फॉर्मेशन आपल्याला प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी पोलीस सदर घटनेच्या अनुषंगाने तपास करत आहे.
याच्यामध्ये काही कारण समजू शकले सर?
प्राथमिक याच्यावरून अद्यापपर्यंत कुठल्याही गोष्टीचा बोध होत नाहीये. तपासांती या गोष्टी आपल्याला शेअर करण्यात नाही, या गोष्टी मी तपासांती शेअर करू शकतो.
काही लेटर वगैरे सापडलेला आहे का सर? सुसाईड लेटर सापडलंय का?